अजित पवारांच्या विमानातील ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी परदेशात पाठवला जाण्याची शक्यता. विमानाच्या तांत्रिक स्थितीची DGCA कडून चौकशी सुरू. विमानात इंधनाचे एक्स्ट्रा can ठेवल्याचा रोहित पवारांचा आरोप.
अजितदादांच्या विमान अपघात प्रकरणी येत्या बुधवारी रोहित पवारांची दुसरी पत्रकार परिषद. 20 दिवस उलटूनही प्राथमिक अहवाल जाहीर न केल्याबद्दल प्रश्न उपस्थित करणार.
ठाकरे बंधूंनी महाराष्ट्र पालथा घातला असता तर महापालिका निवडणुकांचं चित्र वेगळं असतं. सामनातून संजय राऊतांनी ठाकरे बंधूंचेच टोचले कान.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले तरी गणेश नाईक आहेत तिथेच आहेत. खासदार श्रीकांत शिंदेंचा बोचरा पलटवार. 2029ला कल्याणमधून लोकसभा लढवून दाखवा, नाईकांना आव्हान.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अब्दुल सत्तारांच्या मंदिर दर्शनावर आक्षेप. सत्तारांनी शिवमंदिरात दर्शन घेतल्याने भाजप कार्यकर्ते आक्रमक. दर्शनानंतर भाजप कार्यकर्त्यांनी मंदिरात शिंपडलं गोमूत्र.
अब्दुल सत्तार हे देशभक्त, भाजपची गोमूत्र शिंपडण्याची कृती चुकीची. सत्तार प्रकरणावरून एकनाथ शिंदेंनी भाजपला सुनावलं.
हर्षवर्धन सपकाळांनी नाक रगडून माफी मागावी, अमित साटम यांची मागणी. तर टिपू प्रकरणात भाजपने आ बैल मुझे मार असं करू नये, राऊतांचा टोला. पुण्यातील राड्या प्रकरणी भाजप काँग्रेसच्या 100 कार्यकर्त्यांवरती गुन्हे.
टिपू सुलतानचा फोटो पुन्हा लावणार, मालेगावच्या उपमहापौर शान हिंद यांचं वक्तव्य. पुन्हा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता.
अल्पसंख्याक दर्जा मिळालेल्या शाळांना स्थगिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा स्थगितीचा आदेश. अजित पवारांच्या निधनानंतर 3 दिवसात 75 शाळांना मिळाला होता अल्पसंख्याक शाळांचा दर्जा.
गायरान परिसरात मेंढ्या झाल्यानं आलेल्या वादातून झालेल्या वादातून हाणामारी. बीडच्या चोपड्याची वाडीमध्ये 4 घरांवर 30 जणांचा हल्ला, लाठ्याकाठ्यांनी मारहाण, 3 महिला जखमी.
ऊस आंदोलन प्रकरणी राजू शेट्टी, सदाभाऊ खोत यांच्यासह शेतकऱ्यांना दिलासा. 2012च्या ऊस आंदोलनातील गुन्ह्यातून 21 आंदोलकांची निर्दोष मुक्तता. इंदापूर न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल.
अभिनेता राजपाल यादवला 18 मार्चपर्यंत अंतरिम जामीन. दिल्ली हायकोर्टाकडून जामीन मंजूर. आर्थिक फसवणुकीचा राजपालवर आरोप.
रोहित शेट्टीच्या घरावरील गोळीबार प्रकरणी आरोपींना पोलीस कोठडी. 6ही आरोपींना 25 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. आतापर्यंत 11 जण अटकेत.
बलुचिस्तानच्या कैदेत असणाऱ्या पाक सैनिकांना ओळखण्यास पाकिस्तानचा नकार. सुटकेसाठी पाक सैनिकांची स्वतःच्या सरकारकडे याचना. बलूच सैनिकांना सोडा तरच पाक सैनिकांना सोडू, बलूच आर्मीची पाकिस्तान पुढे अट.
फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन उद्यापासून भारत दौऱ्यावर. भारत फ्रान्सकडून 114 राफेल लढाऊ विमानं खरेदी करणार. दौऱ्यादरम्यान करारावर होणार शिक्कामोर्तब.
नवी दिल्लीत भारत मंडपममध्ये इंडिया AI impact expo. पंतप्रधान मोदींच्या हस्ते एक्स्पोचं उद्घाटन. आजपासून 20 फेब्रुवारीपर्यंत सीमित पार पडणार महोत्सव.